आज होणार लाडक्या बहिणींना पैसे वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज दिनांक आहे 31 जुलै आणि आत्ताच काही क्षणांपूर्वी अपडेट आलेली आहे लाडक्या बहिणींच्या हप्ता वाटप संदर्भात. तो म्हणजे 13वा हप्ता 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होत आहेत. कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहेत त्या संदर्भात 3 नवीन याद्यासुद्धा जाहीर झालेल्या आहेत आणि त्यातली त्यात रक्षाबंधनाचं गिफ्ट देखील लाडक्या बहिणींना नक्कीच मिळून जाणार आहे. आतापर्यंत फक्त तुम्ही गिफ्ट ऐकलं असेल, परंतु आत्ता मिळून जाणार आहे. चला तर आजच्या महत्त्वपूर्ण अपडेटकडे वळूया. सर्वात प्रथम म्हणजे चॅनल जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली व्हिडिओला लगेच लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीच्या नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. अखेर महिन्यांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि आत्ताच्या सर्वात मोठ्या अपडेटनुसार 13वा हप्ता अधिक 14वा हप्ता दोनही हप्ते एकत्रितरित्या वितरण करण्याचा शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः संभाषण केलेलं आहे आणि त्या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. परंतु फक्त याच लाडक्या बहिणींना पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. कोणत्या त्या लाडक्या बहिणी असणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे जमा होणार, कोणत्या लाडक्या बहिणी वगळण्यात येणार, संपूर्ण डिटेल आपण अपडेट याच्या माध्यमातून पाहणार आहोत. सोबतच कोणत्या लाडक्या बहिणींना गिफ्ट जे आहे ते मिळून जाणार ते देखील आपण माहिती पाहणार आहोत. गेल्या महिन्यापासून लाडक्या बहिणींना प्रत्येक पैशांची ओढ लागलेली होती, परंतु आता अजिबात वाट पाहण्याची गरज राहिलेली नाही, कारण की 13व्या हप्त्यासंदर्भात अतिशय मस्त अपडेट आलेले आहे किंवा जबरदस्त अपडेट आलेले आहे. चला तर ती अपडेट आपण जाणून घेऊया. सर्वात म्हणजे आत्ताच काही क्षणांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या त्यांच्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेविषयी या माहितीमुळे लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अत्यंत खुश होणार आहेत, कारण की माहितीच तशी जबरदस्त अशी आलेली आहे. आणि त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे की 13वा हप्ता कधी वाटप होणार त्याच्या संदर्भात त्यांनी तारीख व सर्व गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. सोबतच 27 लाख ज्या अपात्र महिला झाल्या होत्या त्यांना देखील पात्र करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले आहेत व ते देखील अपडेट आपल्याकडे आलेले आहे. सोबतच 4 अटी ज्या आहेत त्या तरच पात्र तुम्ही लाडक्या बहिणी होणार, त्याच्याविषयी काय विषय आहे संपूर्ण डिटेल अपडेट आपण पाहणार आहोत. चला तर जाणून घेऊया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभेमध्ये बोलताना नेमकं काय म्हणाले व कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार, 13वा हप्ता जो आहे तो कशा पद्धतीने लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा केला जाणार त्याच्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. 13वा हप्ता वाटप संदर्भात सर्वात अगोदर आपण ती माहिती जाणून घेऊया. त्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे की माझ्या लाडक्या बहिणींना पैसे मिळालेच पाहिजेत, कुठलीच लाडकी बहीण जी आहे ती वंचित राहिलेली नाही पाहिजे. परंतु त्यातली त्यात त्यांनी बोलताना एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे, ती म्हणजे काय, तर ती असं सांगितलं, ज्या डुप्लिकेट लाडक्या बहिणी आहेत, ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत किंवा ज्यांच्या फॉर्ममध्ये चुकी आहेत, तर अशा लाडक्या बहिणी नक्कीच वगळण्यात येणार आहे. हे देखील त्यांनी स्पष्टरित्या बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला पैसे मिळणार का आणि 13वा हप्ता जो तो कधी मिळणार किंवा आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत का आणि कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत ते देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वात प्रथम म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही लाडक्या बहिणींना पैसे देणार आहोत, परंतु तुम्ही या अटी पूर्ण करायच्या, त्या अटीही कोणत्या आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत.
तर आता त्याच्यानंतर सर्वात महत्त्वपूर्ण अपडेट दिलेले आहे अदिती तटकरे ताईंनी, म्हणजेच त्या कोण आहे तर महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे आहेत व त्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे. अदिती तटकरेंनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना थेट लाभ देण्याचं मागचं सत्य नेमकं काय आहे आणि कशामुळे आम्ही डायरेक्ट लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आज पैसे जमा करणार आहोत. एकूण त्यांनी यादीसुद्धा आपल्याला दिलेली आहे, 15 जिल्ह्यांची यादी दिलेली आहे, स्पष्टरित्या व मोठी यादी दिलेली आहे. त्या यादीनुसारच पैसे जे आहेत ते वाटप होणार. 15 जिल्ह्यांचं पहिली यादीमध्ये 15 जिल्हे आहेत, त्याच्यानंतर इतर दुसऱ्या 2 याद्या आहेत, असे मिळून एकूण 3 याद्या ज्या आहेत त्या त्यांनी स्पष्टरित्या सांगितलेल्या आहेत. चला तर पाहूया त्या 3 यादीपैकी तुम्हाला कधी लाभ मिळणार, तुमचे नाव यादीमध्ये आहे का, त्याच्याविषयी देखील आपण माहिती पाहणार आहोतच. आणि सोबतच 13 हप्ता वाटप करण्यासंदर्भात त्यांनी म्हणलेलं आहे की महिलांच्या खात्यामध्ये थेट 1500 रुपये जे आहे ते आम्ही पैसे देणारच, परंतु फक्त याच महिलांना. आता याच महिला नेमकं कोणत्या आहेत किंवा निवडक महिला नेमकं कोणत्या आहेत व कशामुळे फक्त याच महिलांना त्यांनी सांगितलेलं आहे ते देखील माहिती आपल्याकडे आलेली आहे, ती देखील आपण लगेच जाणून घेऊया. तर महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे ताई यांनी कशामुळे म्हणलं असं असेल तर ते या एकाच कारणामुळे म्हटलं आहे, ते म्हणजे ज्या बोगस महिला आहेत किंवा ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे किंवा संपूर्ण त्या श्रीमंत असून देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, अशा महिलांना बाहेर काढण्यासंदर्भात त्यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय काय असणार आहे व एकूण 15 जिल्ह्यांची यादी कोणती आहे ती देखील पुढे व्हिडिओच्या पुढे आपण पाहणार आहोतच. त्याच्या अगोदर 13वा हप्ता वाटप संदर्भात आम्ही पैसे देणारच फक्त यांनाच. आणि आनंदाची बातमी म्हणजे आजपासून सलग 3 दिवस जे आहे ते पैशांचा महाराष्ट्रामध्ये पाऊसच होणार आहे. म्हणजे थोडक्यात काय तर आजपासून पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात करणार आहेत. अतिशय आनंदाची व खुशखबरीची बातमी आहे. त्यामुळे तुम्ही लगेच तुम्हाला GR देखील मी दाखवून टाकतो. ऑफिशियल GR आलेला आहे. कुठल्याही प्रकारची डायरेक्ट ओरिजिनल माहिती आपण आपला चॅनल तुमच्यापर्यंत थेट पोहोचत असतो. त्यामुळे चालू चालूमध्ये एक लगेच लाईक करून टाकायचे आहे. ऑफिशियल GR तुम्ही पाहू शकता मित्रांनो, 30 जुलैचा GR जो आहे तो GR सुद्धा आलेला आहे आणि या GRमध्ये डायरेक्ट तारीख सांगून टाकलेली आहे त्यांनी की कोणत्या तारखेला पैसे मिळणार. संपूर्ण माहिती या GRमध्ये त्यांनी आलेली आहे. हा GR देखील तुम्हाला डायरेक्ट स्पष्ट करून सांगणार आहे आणि किती तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार ते देखील तुम्हाला मी नक्कीच लगेच सांगून टाकणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आजपासून GRमध्ये स्पष्टरित्या सांगितलेलं आहे की आजपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सणानिमित्त रक्षाबंधनाचा सण आलेला आहे आणि हा सण गोड व्हावा यासाठी 8 दिवस अगोदरच म्हणजे आजपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वात मोठी गुड न्यूज. आता लाडक्या बहिणी एकूण लाभ किती मिळत आहे तर सर्वात मोठा लाभ तो म्हणजे 5100 रुपयेसुद्धा काही लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होत आहेत. हो मित्रांनो, 5100 रुपये. आता तुम्हाला 5100 रुपये कशाचे तर ते देखील सांगतो. सर्वात प्रथम म्हणजे त्या लाडक्या बहिणींना 12वा हप्ता मिळाला नव्हता, 13वाही हप्ता मिळाला नव्हता, तर असे मिळून ते 2 हप्ते तर सोबत होत एकत्रित जमा होत आहे. तर सोबतच ऑगस्ट महिन्याचे पैसे म्हणजेच काय तर 14वा हप्तासुद्धा काही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. परंतु तो कोणत्या महिलांचा झाला आहे, ज्या महिलांनी या निवडक काही नियम जे आहेत ते त्यांनी नवीन नियम सांगितलेले आहेत, ते जे नियम पालन केलेले आहेत किंवा त्या गोष्टी त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत, त्याच लाडक्या बहिणींना पैशांचं वितरण जे ते होत आहे. म्हणजे त्यांना 3-3 हप्ते सोबतच मिळत आहेत. तुम्हाला जर 12 हप्ता मिळाला नसेल किंवा 13वा हप्ता मिळाला नसेल तर टेन्शन घेऊ नका मित्रांनो, तुमच्यासाठी सर्वात जबरदस्त अपडेट आलेले आहे. ती म्हणजे रक्षाबंधन सण हा तुमचा जो आहे तो नक्कीच मुख्यमंत्र्यांकडून गोड केला जाणार आहे. कारण की सालाबादप्रमाणे गेल्याही वर्षी लाडक्या भावांनी, तिन्ही भावांनी वचन दिलं होतं लाडक्या बहिणींना आम्ही पैसे देणार आणि रक्षाबंधनाला ना त्यांनी 3 हप्ते जे ते एकत्रितरित्या जे ते वितरण केलं होतं. आणि त्याचप्रमाणे आता नवीन अपडेटनुसार आत्ता लाडक्या बहिणींना 3 हप्ते जे ते सोबतच एकत्रितरित्या वितरण जे आहे ते सुद्धा केलं जाणार आहे. त्याच्यामध्ये 12वा हप्ता असेल, 13वा हप्ता असेल, 14वा हप्तासुद्धा त्यामध्ये वितरित जे ते केलं जाणार आहे. म्हणजे जवळपास मित्रांनो तुम्हाला 4,500 रुपयांचा लाभ तर इथं मिळून जाणार आहेच. आणि त्याच्यासोबतच काही नवीन योजनासुद्धा आलेल्या आहेत, त्यांचा योजनेचा लाभ देखील तुम्हाला त्याच्यामध्ये नक्कीच मिळून जाणार आहे. त्यासाठी तुम्ही फक्त काही निवडक कामं करायचे आहेत आणि ते कामं कोणते करायचे व तुम्हाला एकूण लाभ किती मिळणार ते देखील तुम्हाला सांगून टाकतो. त्याच्या अगोदर या 3 महत्त्वपूर्ण याद्या जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे ठरते. त्यापैकी पात्रता यादी पहिली यादी आहे मित्रांनो. जर या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला 100% पैसे जे ते मिळून जाणार आहेत. मग तो चौथा 13 हप्ता असेल, 14 हप्ता असेल किंवा इतर कुठलाही हप्ता असेल तर ते पैसे जे ते डायरेक्ट DBT माध्यमाद्वारेच तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत. आणि त्याच्या संदर्भात त्यांनी एकूण 15 जिल्ह्यांची यादी देखील डायरेक्ट सांगितलेली आहे. चला तर आता जाणून घेऊया कोणते ते 15 जिल्हे आहेत. आणि सोबतच तुम्हाला हे देखील सांगू इच्छितो, 15 जिल्हे तर आपण पाहणार आहोत. त्याच्या अगोदर 14वा हप्त्यासंदर्भात सर्वात मोठी व जबरदस्त अपडेट. आता ही अपडेट काय आहे तर ही अपडेट अशी आहे मित्रांनो, आता हप्त्यामध्ये वाढ जी आहे ती नक्कीच होणार आहे आणि त्याच्याविषयीचा GR तुम्ही पाहिला असेलही तर तो आहे म्हणजे 2100 रुपये जे आहे ते DBT माध्यमाद्वारे ट्रान्सफर करण्याचा निर्णय, मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे व आता तुम्हाला 14 हप्ता डायरेक्ट 2100 रुपयेच मिळून जाणार आहे. आता महत्त्वपूर्ण म्हणजे या 3 याद्यामध्ये तुमचं नाव नेमकं कोणत्या यादीमध्ये आहे, पात्रता यादीमध्ये आहे की अपात्रता यादीमध्ये आहे किंवा पेंडिंग यादीमध्ये आहे. कारण की जर पात्रता यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला लाभ जो तो नक्कीच मिळून जाणार आहे, परंतु जर अपात्रता यादीमध्ये तुम्ही आलेला असाल तर मग मात्र पैसे मिळण्यास तुम्हाला नक्कीच अडचण येऊ शकते किंवा पैसे जे आहेत तुमच्या खात्यावर जमा न होता दुसरीकडेच कुठेतरी जाऊ शकतात. त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे, तुमचं नाव जर पात्रता यादीमध्ये आणायचं असेल तर तुम्हाला काही महत्त्वपूर्ण नियम जे आहेत ते पालन करावे लागणारच आहेत आणि ते नियम तुम्हाला अगोदर सांगतो. त्याच्यानंतर 15 जिल्ह्यांचे नावं देखील आपण स्क्रीनवर तुम्हाला डायरेक्ट सांगून टाकणार आहोत. त्याच्या अगोदर मित्रांनो, जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही नियम व अटी आहेत ज्या की तुम्ही पूर्ण करणे गरजेचे ठरते, कारण की त्या नियम व अटी जर तुम्ही पूर्ण केल्या तरच तुम्हाला मोठा लाभ जो तो मिळून जाणार आहे. तर यातील सर्वात पहिली नियम व अट यांनी अशी ठेवलेली आहे, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट सगळे क्लिअर असायला पाहिजे. जर डॉक्युमेंटमध्ये घोळ असेल, काही अडचणी असतील तर अजिबात तुम्हाला हप्ता मिळणार नाही किंवा तुमचा फॉर्मसुद्धा अप्रूव्ह केला जाणार नाही. त्याच्यामुळे सर्वात अगोदर तुमचे डॉक्युमेंट क्लिअर असायला पाहिजे. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड ओरिजिनलच असायला पाहिजे. सोबतच तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखलासुद्धा असायला पाहिजे, तो म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा. कारण ज्या लाडक्या बहिणीकडे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला आहे त्या लाडक्या बहिणींना त्याचा लाभ जो आहे तो नक्कीच मिळणार आहे. परंतु जर उत्पन्नाचा दाखला नसेल तुमच्याकडे तर तुम्हाला योजनेतून वगळण्यात येणार आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो भरपूर महिलांना प्रश्न होता की सर आमच्याकडे चारचाकी वाहन आहे परंतु आम्ही ते वापरत नाहीत किंवा ते वाहन जे आहे ते आमचा ट्रॅक्टर आहे. तर हे पहा, ट्रॅक्टर जर असेल किंवा शेतीविषयी जर वाहन असेल तर नो प्रॉब्लेम, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. परंतु जर तुमच्याकडे चांगली मोठी गाडी असेल, 4 फोर व्हीलर असेल तर मग मात्र तुम्हाला नक्कीच अडचण येणार आहे. कारण की आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार RTOकडून स्पेशल लायसन्स जे आहे ते मागवलेले आहेत आणि त्यामध्येच तुमच्या जर नाव चारचाकी वाहन असेल तर ती यादी देखील तुम्हाला मिळणार आहे व त्याच्यानुसार तुम्हाला पैसेसुद्धा मिळून जाणार नाही. त्यामुळे चारचाकी वाहन आहे की नाही, ओरिजिनल नसेल तर कमेंटमध्ये सर आम्हाला आमच्याकडे चारचाकी वाहन नाही अशी कमेंट करा. त्याच्यानंतर आपण पुढे पाहूया. आता सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे 12व्या हप्त्याचं काय झालं किंवा 12वा हप्ता कशामुळे मिळालेला नाही ते जाणून घेणे महत्त्वाचं ठरत आहे. कारण की भरपूर महिला विचारतात सर आम्हाला 12वा हप्ता तर मिळाला नाही परंतु 13वा हप्तासुद्धा मिळालेला नाही. तर हप्ता न मिळण्याचं मित्रांनो एकच कारण आहे, ते कारण म्हणजे काय आहे ते आपण अगोदर सांगूया. तर मित्रांनो लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला गिफ्ट देतं शासनाचं नियोजन ठरलेलं होतं आणि त्या नियोजनापायी किंवा त्या नियोजनामुळे तुम्हाला 12वा अधिक 13वा हप्ता हे 2 हप्ते जे आहेत ते सोबतच देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि त्याच्यासोबतच 14वा हप्तासुद्धा तुम्हाला डायरेक्ट 3 हप्ते एकत्रित गेल्या वर्षीप्रमाणे ते सुद्धा वाटप होणार आहेतच. आता त्याच्यानंतर काही महिलांचा अडचण अशी होती की सर आमच्या जिल्ह्यामध्ये पैसे आले नाहीत किंवा आमच्या शेजारणीला आले, काकूला आले, मावशीला आले, परंतु आम्हाला पैसे आले नाहीत. तर याचं कारण असं आहे मित्रांनो, तुम्ही लवकर फॉर्म भरलेला असेल किंवा उशिरा फॉर्म भरला असेल, त्यामुळे कारणास्तव देखील ज्या महिलांनी लवकर फॉर्म भरलेला आहे त्यांनाच लवकर पैसे येत आहेत, ज्यांनी थोडा लेट फॉर्म भरलेला आहे त्यांना थोडेसे लेट पैसे येत आहेत. फक्त एवढाच विषय आहे. आता वळूया आपल्या मेन 15 जिल्ह्यांकडे की या 15 जिल्ह्यामध्ये आज पैशांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. तर ते जिल्हे नेमकं कोणते आणि कशामुळे या जिल्ह्यांमध्येच वितरण जे ते आज केलं जाणार आहे. तर सर्वात प्रथम पहा, एकूण 3 याद्या आलेल्या आहेत. म्हणजेच काय तर महाराष्ट्रामध्ये 3 दिवस 36 जिल्हे अशा पद्धतीचा आदेश त्यांनी दिलेला आहे. म्हणजे 3 दिवसामध्ये 36 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे ते स्पष्टरित्या केलं जाणार आहे. चला तर वळूया आपण त्या जिल्ह्यांकडे. त्या जिल्ह्यांचं नाव मित्रांनो तुम्हाला सांगण्याच्या अगोदर एक विनंती आहे, व्हिडिओला लाईक करा, कारण व्हिडिओ जर इथपर्यंत तुम्ही पाहत आलेला असाल तर आम्हाला देखील कळते किती लाडक्या बहिणींना पैशांची गरज आहे त्यानुसार. तर पहिला जिल्हा आहे मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम आज पैसे जे आहेत ते जमा केले जाणार आहे, ते सुद्धा DBT माध्यमाद्वारे.
याच्यानंतर लातूर आहे मित्रांनो, धाराशिव आहे, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बुलढाणा व जळगाव. तर या जिल्ह्यांमध्ये आज पैसे वितरण केले जाणार आहेत मित्रांनो. आता उद्या कोणते दुसऱ्या यादीमध्ये कोणते जिल्हे आहेत किंवा दुसऱ्या यादीमध्ये उद्या किती पैसे वितरित केले जाणार आहेत, तर उद्या दुसऱ्या यादीमध्ये असणार आहेत मित्रांनो नाशिक, पुणे, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, सातारा, रायगड, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगली. तर या ठिकाणी उद्या पैसे वितरित केले जाणार आहेत. आणि तिसरा टप्पा अतिशय महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे, तो म्हणजे नागपूर साईडचा टप्पा असणार आहे. तिसऱ्या दिवशी नागपूर असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, अकोला, वाशिम किंवा हिंगोली असेल, सोबतच भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि इतरही जिल्ह्यामध्ये नागपूर साईडच्या सर्व जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे ते स्पष्टरित्या केलं जाणार आहे किंवा डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे ट्रान्सफर केलं जाणार आहे. तर या जिल्ह्यामध्ये वितरण करताना प्रत्येक दिवशी मित्रांनो एकूण 30 ते 50% महिला ज्या आहेत त्या पैसे जे आहेत ते त्यांना मिळून जाणार आहे. तुम्ही म्हणाल 30% कशामुळे, तर हे पहा, DBT जरी असेल तरी DBT माध्यमाची क्षमता जी आहे ती एकूण 35 लाख प्रत्येक दिवसाला पाठवण्याची क्षमता असते. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यामध्ये 35 लाख महिलांना अगोदर पैसे येणार, नंतर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप पैशांचं वितरण जे आहे ते डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे केलं जाणार आहे. त्यामुळे सर्व तुमची जर काही समस्या असेल किंवा अडचण असेल की आम्हाला सर 12वा हप्ता पडला नाही किंवा 13वा हप्ता पडला नाही, तर कमेंटमध्ये बिनधास्त सांगायचे आहे, कारण की आपली स्वतःची टीम आहे आणि आमच्या टीमतर्फे आपण डायरेक्ट तुमची तक्रार जी आहे ती वरपर्यंत पोहोच करत आहोत. म्हणजे काय, तुम्ही इथेच आमच्या कमेंट बॉक्समध्ये तक्रार केली, सर आम्हाला 12 हप्ता मिळाला नाही किंवा 13 हप्ता मिळाला नाही, तर आमची टीम जी आहे ती तुमच्या सर्व तक्रार जी आहे ते एकत्रित करते आणि एकत्रित केल्याच्यानंतर ती तक्रार जी आहे ती पुढे फॉरवर्ड केली जाते किंवा पुढे डायरेक्ट मुख्यमंत्र्यांचा ऑफिशियल ईमेल असेल किंवा त्यांचं ऑनलाईन अकाउंट असेल तर त्या अकाउंटला डायरेक्ट पाठवलं जातं आणि त्याद्वारे त्याचे ते लगेच दक्षता घेत असतात आणि पैसे देखील वितरित करत असतात. तर सर्वात प्रथम म्हणजे रक्षाबंधनानिमित्त तुम्हाला याचा लाभ जो नक्कीच मिळणार आहे व लाडक्या बहिणीसाठी 3 हप्ते सोबत यापेक्षा मोठं गिफ्ट शासनातर्फे असू शकत नाही. त्यामुळे आजपासून सलग 3 दिवस रक्षाबंधन यायच्या अगोदरच 3 दिवस पैशांचं वितरण जे ते स्पष्टरित्या किंवा डायरेक्टली केलं जाणार आहे. तर तुम्हाला देखील आज हप्ता मिळणार आहे, ही गोष्ट फिक्स झालेली आहे. जिल्ह्यांचंही नाव आपण पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पात्रता यादीमध्ये आहात की अपात्रता यादीमध्ये आहात ते देखील आपण माहिती तुम्हाला दिलेली आहेच. आणि अशा नवीन अपडेट आपण जे आहे ते नागपंचमीतर्फे तुम्हाला मिळणार आहे. तर आता यामध्ये अदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री यांनी देखील स्पष्टरित्या सांगितलेलं आहे, आम्ही लाडक्या बहिणींच्या पैसे वितरण करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू केलेली आहे. मे महिन्याची प्रक्रिया त्यांनी पूर्ण झाली, त्याच्यानंतर आता जूनची प्रक्रिया आणि आता जुलैची प्रक्रिया, म्हणजे एकूण लाडक्या बहिणींना जर 3 हप्ते रखडलेले असतील तर तीनही हप्ते तुमच्या एकत्रितरित्या तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. चला तर पाहूया, आता नवीन महिना चालू झालेला आहे, त्यामुळे 2 हप्ते जे आहेत ते एकत्रितरित्या जमा करण्यात येत आहेत. भरपूर महिला विचारत सर हप्ता कधी जमा होणार, काय होणार, तर अखेर अपडेट आलेली आहे आणि आता 2 हप्ते जे आहेत ते एकत्रितरित्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरण जे आहे ते सुरू होणार आहे किंवा सुरू झालेलं सुद्धा आहे. आणि या नवीन जिल्ह्यांची यादी तुम्हाला मी देणार आहे. एकूण 15 नवीन जिल्हे आहेत मित्रांनो. किती? 15 नवीन जिल्हे आहेत आणि या जिल्ह्याच्या अंतर्गत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे वितरित होणार आहेत. आणि सोबतच तुम्हाला 2100 रुपये कधीपासून मिळणार त्याच्याविषयीची देखील जबरदस्त व महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे. चला तर वळूया आपल्या मेन अपडेटकडे. तर आजपासून 3 दिवसात 36 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. आणि आत्ताच्या सर्वात मोठ्या अपडेटनुसार आज कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण होणार ते आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोतच. त्यामध्येच मित्रांनो मोठ्या अपडेटनुसार खात्यावर डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. 3 दिवस 36 जिल्हे अशा पद्धतीचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. चला तर पाहूया नेमकं हे आदेश कशा पद्धतीने आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर किती पैसे जे आहेत ते जमा करण्यात येणार आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे 14व्या हप्त्याविषयी एक न्यूज तुम्हाला सांगतो मित्रांनो, अतिशय लेटेस्ट न्यूज आहे किंवा सर्वात जबरदस्त अशी अपडेट आहे. तर आजपासून लाडक्या बहिणींना 14वा हप्ता तर 13 हप्ता मिळणार आहेच, परंतु 14 हप्ता देखील काही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये, निवडक लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तो म्हणजे 2100 रुपये. भरपूर महिला भरपूर दिवसापासून प्रतीक्षा करत होते, 2100 रुपये कधी चालू होणार, कधी चालू होणार, आणि आज तो अखेर दिवस उजेडलेला आहे आणि लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा करण्याचा निर्णय झालेला आहे व नवीन GR सुद्धा या संदर्भात आलेला आहे. चला तर तो GR कोणता आहे आणि सोबतच 14वा हप्ता 2100च का देणार ते देखील पाहणार आहोत. परंतु त्याच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला आज 2 हप्ते, एकूण 2 हप्ते जे आहेत ते जमा करण्यात येणार आहेत. यामध्ये असणार आहे मग 13वा हप्ता अधिक 14वा हप्ता असे मिळून 2 हप्ते एकत्रितरित्या जमा करण्यात येणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींना 12वा हप्ता मिळाला नाही तर अशा त्यांचा 12वा अधिक 13वा अधिक 14वा असे मिळून एकूण 3 हप्ते जे आहेत ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. चला तर पाहूया एकूण रक्कम किती लाडक्या बहिणींना मिळणार व लाडक्या बहिणी आज खुश होणार आहे. त्याचं महत्त्वपूर्ण कारण म्हणजे काय आहे, कारण आज पहिला टप्पा असणार आहे ते म्हणजे 13व्या हप्त्यासंदर्भातचा पहिला टप्पा आज सुरुवात झालेली आहे. आणि याच टप्प्याच्या अंतर्गत प्रत्येक बहिणीच्या खात्यावर प्रत्येक पद्धतीने पैसे जे आहेत ते जमा करण्यात येणार आहेत. मग ते 3000 असतील, 4500 असतील किंवा 5000 रुपयेसुद्धा काही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. चला तर जाणून घेऊया महत्त्वपूर्ण अपडेटनुसार आज पहिला टप्पा कशा पद्धतीने पार पडणार आहे व कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पैसे मिळणार आहे. तर आपण थोडक्यात असं देखील म्हणू शकतो, आता पैशांचा अखेर पाऊसच सुरू होणार आहे आजपासून सलग 3 दिवसामध्ये आणि 3 दिवस ते 36 जिल्ह्यामध्ये पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. आणि ती 3 याद्या देखील आलेल्या आहेत, त्या 3 याद्या आपण लगेच जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे या 3 टप्प्याच्या अंतर्गत पैसे कशा पद्धतीने वितरण होणार आहे. तर आज पहिला टप्पा असणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 30% महिला, दुसऱ्या टप्प्यामध्ये 30% महिला, तिसऱ्या टप्प्यामध्ये 40% महिला आणि अंतिम टप्प्यामध्ये सर्वात अगोदर जास्त महिलांच्या खात्यावर पैसे जे ते जमा करण्यात येणार आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं कोणता टप्पा कशा पद्धतीने असणार आहे व पैसे कशा पद्धतीने मिळणार आहेत. सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला जून आणि जुलै या 2 महिन्याचे एकत्रितरित्या पैसे जे आहेत ते 3000 रुपये मिळणार आहेत. आणि ऑगस्ट महिन्याचे म्हणजे रक्षाबंधन सणानिमित्त देखील लाडक्या बहिणींना स्पेशल गिफ्टची ऑफर देखील आलेली आहे आणि याच ऑफरनुसार तुम्हाला देखील ते देखील पैसे जे आहेत ते जमा करण्यात येणार आहेत. चला तर जाणून घेऊया एकूण रक्कम किती जमा होत आहे व कशा पद्धतीने पैसे जे आहेत वितरण जे आहे ते केलं जात आहे. तर आज प्रत्येक महिलेला 1500 रुपयाप्रमाणे पैसे मिळणार आहेत व पुढील महिन्यापासून म्हणजे नवीन जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला देणार आहे. त्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये ज्या लाडक्या बहिणी पात्रता यादीमध्ये असतील तर अशा बहिणींना डायरेक्ट 2100 रुपयांचा हप्ता जो तो वितरित केला जाणार आहे. सर्वात महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे मित्रांनो, यूट्यूबवर आपण सर्वात अगोदर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर 2100 रुपये जो आहे तो 14व्या हप्त्यापासून तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात होणार आहे. चला तर जिल्ह्यांची यादी आपण पाहूया. जिल्ह्यांची यादी पाहण्याच्या अगोदर मित्रांनो, एक नवीन GR तुमच्या भावाने आत्ताच जाहीर केलेला आहे. तो GR म्हणजे मित्रांनो 21 रुपये आणि अधिक बोनस हप्ता जो आहे तो तुम्हाला देण्यासाठी हा GR अखेर जाहीर झालेला आहे. चला तर जाणून घेऊया नेमकं आता कोणत्या जिल्ह्यांच्या यादीनुसार पैसे मिळतील. त्याच्यानंतर आता उशीर नाही, आता फक्त पैसेच वाटप अशा पद्धतीचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेले आहेत. यामधील 12 हप्ता असेल किंवा 13 हप्ता असेल तरी दोनही हप्ते जे ते एकत्रितरित्या तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. आता महत्त्वपूर्ण म्हणजे बहिणीसाठी 4 मोठे निर्णय त्याच्यात झालेले आहेत. त्यामध्ये जिल्ह्यांची यादी आहे किंवा इतरही याद्या आहेत. चला तर पाहूया नेमकं कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे मिळणार. परंतु जिल्ह्यांची यादी पाहण्याच्या अगोदर लाडक्या बहिणींना मिळणार आहे सिलाई मशीन. मित्रांनो, सिलाई मशीन योजना अतिशय महत्त्वाकांक्षी, मोठी व सर्वांची आवडती ही योजना असू शकते, कारण की याच्या अंतर्गत लाडक्या बहिणींना रोजगार मिळावा किंवा सर्व गोष्टी ज्यांनी स्वतः व्यवसाय चालू करावा एखादा किंवा काय असेल तर त्यानुसार तुम्हाला ही सिलाई मशीन जी आहे ती वितरित केली जाणार आहे. तर यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतील किंवा पात्रता काय आहे, तर मित्रांनो सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला या सिलाई मशीनच्या अर्जासाठी सर्वात प्रथम तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे तुमच्याकडे तुमची KYC असणे अत्यावश्यक आहे. सोबतच आधार कार्ड जे आहे ते बँकेशी लिंक असणे देखील आवश्यक आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे पॅन कार्ड, बँक पासबुक, सोबतच राशन कार्ड आणि इतरही छोटे मोठे डॉक्युमेंट जसे फोटो असेल किंवा आधार कार्ड असेल तुमचे, तर हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. आणि याच्या अंतर्गत तुम्हाला सिलाई मशीन जी आहे ती वितरित केली जाणार आहे. तर सिलाई मशीन कोणाला मिळणार, तर एकूण 36 जिल्ह्यामध्ये सिलाई मशीनचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. त्यापैकी प्रत्येक जिल्ह्यानुसार तुम्हाला 1000 सिलाई मशीन जे आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये वितरित केल्या जाणार आहेत. आणि ज्या महिला सर्वात अगोदर अर्ज करतील अशाच महिलांना सिलाई मशीन जे आहे ती मिळणार आहे, अन्यथा इतरांना कोणालाही सिलाई मशीन मिळणार नाही. त्यामुळे अर्ज सुरू होता क्षणी आपण तुम्हाला ते अपडेटही देणार आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, कारण काय होतं अपडेट आल्याच्यानंतर सर्वात अगोदर आपण तुम्हाला माहिती देणार आणि त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरणार आणि लगेच तुम्हाला सिलाई मशीन 15,000 रुपयाची मिळून जाणार. आता वळूया आपल्या मेन पार्टकडे, म्हणजे जिल्ह्यांच्या यादीनुसार आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण केलं जाणार आहे ते जाणून घेणे अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे मित्रांनो आपल्यासाठी, कारण की भरपूर दिवसापासून पैसे कधी भेटणार कधी भेटणार असा प्रश्न पडला होता, परंतु आज अखेर त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळून जाणार आहे. यामध्ये सर्वात पहिली सुरुवात जी असणार आहे ती जालना जिल्ह्यापासून होणार आहे मित्रांनो. जालना जिल्ह्यामध्ये आज पैशांचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पैशांचं वितरण जे आहे ते सुरू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, त्याच्यानंतर बीड आहे मित्रांनो. तर या एकूण छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आज पैसे जे आहेत ते ट्रान्सफर केले जाणार आहेत, ते सुद्धा DBT माध्यमाद्वारे. याच्यानंतर मित्रांनो दुसऱ्या यादीमध्ये म्हणजे उद्याच्या यादीमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे ट्रान्सफर केले जाणार, तर ते केले जाणार आहेत अहिल्यानगर, विभागामध्ये किंवा आपण नाशिक विभाग देखील त्याला म्हणू शकतो. तर अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि इकडे पाहिलं तर पुणे साईडला देखील थोडेफार पैसे उद्या वितरित केले केले जाणार आहेत. परंतु तिसरा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण व मोठा असणार आहे, कारण की या दिवशी पुणे असेल, नागपूर असेल, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, त्याच्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अमरावती, तर या जिल्ह्यामध्ये परवा दिवशी पैसे वितरित होणार आहे. तर अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप 3 दिवस सलग पैसे तर वितरित होणार आहेतच, परंतु यामध्ये पहिली यादी ही मी तुम्हाला दिलेली आहे, दुसरी यादी दिलेली आहे, तिसरी यादी दिलेली आहे. तर 3 याद्या, 36 जिल्हे, 3 दिवस अशा पद्धतीचं नियोजन वेळापत्रक जे आहे ते आलेलं आहे पैसे वितरण संदर्भात. आणि ही वेळापत्रक आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज देखील पडणार आहेत, पैसे जमा झाल्याचे मेसेज असतील किंवा पैसे क्रेडिट झाल्याचे असतील, ते म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे जमा झाले त्याच्याविषयीचे संपूर्ण मेसेज जे आहे ते अशा पद्धतीने तुम्हाला पडून जाणार आहेत. चला तर जाणून घेऊया आता मेन अपडेटकडे. आपले सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे भरपूर लाडके अपात्रही झालेले आहेत, त्याचं आपण पुढे पाहणार आहोत. 8 बँका आहेत मित्रांनो, शासकीय बँका ज्या असतील त्या बँकेमध्ये पैसे जे ते ट्रान्सफर केले जाणार आहेत, ते म्हणजे SBI आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे आणि युनियन बँक ऑफ इंडिया आहे. तर अशा पद्धतीने या बँकेमध्ये पैसे जे ते ट्रान्सफर केले जाणार आहेत. भरपूर महिलांना प्रश्न होता, सर आम्हाला गिफ्ट कधी मिळणार किंवा काय होणार, तर अखेर रेशन कार्डवर तुम्हाला गिफ्टचं नियोजन झालेलं आहे. ते म्हणजे नागपंचमी निमित्ताने, रक्षाबंधनानिमित्त पैठणी साडी जी आहे ती भेट तुम्हाला मिळून जाणार आहे. यामधील सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे मित्रांनो, तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. या दोनपैकी एकही रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तरी देखील तुमचा फायदा जो तो प्रचंड मोठा फायदा जो तो होणार आहे. तर जाणून घेऊया आता हे पैठणी साडी कशा पद्धतीने वितरण जे ते केलं जाणार आहे. तर तुम्हाला रेशन कार्डवर आनंदाचा शिधा मिळत असतो, तुम्हाला माहिती आहे, आणि त्याच आनंदाच्या शिधासोबत तुम्हाला ही पैठणी साडीसुद्धा डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे ट्रान्सफर होऊन मिळून जाणार आहे. आणि हे मिळाल्याच्यानंतर तुम्हाला कुठून तुम्ही घेऊ शकता तर ते तुम्हाला सांगणार, पुढे सांगणार आहे. आणि आज एकूण या 15 जिल्ह्यामध्ये ज्याची यादी आपण वरती दिलेली आहेच मित्रांनो, त्या यादीनुसार पैसे जे ते 15 जिल्ह्यामध्ये आज डायरेक्ट DBTच होऊन जाणार आहेत किंवा डायरेक्ट जमा होऊन जाणार आहेत व महिलांना प्रचंड मोठा आनंद होणार आहे. तर आता गिफ्ट क्रमांक 1 तरचा आलेलाच आहे. 14वा हप्ता जो असणार आहे तो असणार आहे 2100 रुपये. नवीन GR देखील आलेला आहे आणि त्या GR विषयी देखील आपण माहिती तुम्हाला याच्या अगोदरही दिलेली आहे आणि इथून पुढेही देत राहणार आहोत. याच्यानंतर मित्रांनो गिफ्ट क्रमांक 2 आहे गॅस सिलेंडरचे पैसे, म्हणजे थोडक्यात काय तर अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत तुम्हाला पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे गॅस तुमच्या नावावर असणे आवश्यक आहे आणि गॅस जो आहे तुम्ही बुकिंग करून भरलेला असायला पाहिजे. जर बुकिंग करून गॅस भरत असाल तर तुम्हाला डायरेक्ट 2490 रुपयांचा निधी जो आहे तो डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. किती? 2490 म्हणजे जवळपास 2500 रुपये जे आहे ते तुम्हाला बोनस मिळून जाणार आहे, तो म्हणजे अन्नपूर्णा योजनेचा. यासाठी तुमच्या नावावर गॅस असणे आवश्यक आहे, उज्ज्वला गॅसचं कनेक्शन असणे तुमच्याकडे गरजेचं आहे. आणि याच्यानंतर मित्रांनो तिसरं सर्वात जबरदस्त गिफ्ट आहे सिलाई मशीन योजना, जी की तुम्हाला आत्ताच काही क्षणापूर्वी मी त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. व्हिडिओच्या मध्ये तुम्ही माहिती आहेच, तुम्ही पाहू शकता.
तर सिलाई मशीन देखील लाडक्या बहिणीच्या व्यवसायाला प्रेरणा देण्यासाठी किंवा व्यवसायामध्ये वृद्धी करण्यासाठी सिलाई मशीनसुद्धा वितरित केली जाणार आहे. आता वळूया आपल्या मेन कडे. नवीन घरुपयोगी वस्तूचा संच जो आहे तो देखील तुमच्याकडे तुम्हाला मिळून जाणार आहे. अतिशय लेटेस्ट आहे मित्रांनो, यासाठी लवकरच फॉर्म भरा आणि तुमच्या 30 प्रकारचे नवनवीन संच जो आहे तो तुम्ही मिळवू शकता. आणि याच्या अंतर्गतच तुम्हाला त्यासाठी जास्त काही डॉक्युमेंटसुद्धा लागत नाहीत, नॉर्मल नॉर्मल डॉक्युमेंट लागत आहेत. आणि लवकरच लाडक्या बहिणीसाठी मोठं घरकुलाची योजना देखील आलेली आहे आणि या योजनेच्या अंतर्गत लाडक्या बहिणींना घरकुल जे आहे ते वितरित केले जात आहेत व त्यामधील तुम्हाला 20 लाख घरकुलाची नवीन यादी देखील जाहीर झालेली आहे आणि यामधील तुम्हाला नवीन अर्ज देखील आता करता येणार आहे. त्यामुळे अर्ज करा, लवकर घरकुल तुमच्या नावावर करून घ्या. आणि अशाच पद्धतीच्या नवीन अपडेटसाठी subscribe to Job Update Marathi. Thank you for watching.